बघा मित्रांनो, जिवंत जिवंत निवट्या, पिवली वाम आहे, पिवली वाम. जिताडा पण मस्त आहे मोठा. जवळपास 10 ते 12, 700 रुपये किलो मित्रांनो. हा बघा. कसा किलो आहे?
160 रुपये किलो.
160 रुपये किलो. ताड मासा बघू शकता किती मोठा आहे.
यो एकच बोटी आता 10 किलोची वेल.
नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना मजेतच राहायला पाहिजे. मी अक्षय पटेल आपलं सर्वांचं स्वागत करतो आपला Alibagchakoli हक्काच्या युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो आज पुन्हा एकदा फिश मार्केटला आलेलो आहे, पण कोणत्या तळोजा फिश मार्केटला आलेलो आहे मित्रांनो. सकाळच्या फिश मार्केटला आलेलो आहे. तर इथली मच्छीची प्राइस आणि कोणती मच्छी भेटते ती बघायला चला, आज दाखवायचा प्रयत्न करू. आणि जर चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर चला मार्केटमध्ये. तर मित्रांनो मार्केटचा समोरचा एंट्रन्स बघू शकता. जर तुम्हाला यायचं असेल तर समोर बघू शकता तळोजा एक हायवे आहे आपला, हायवेच्याच बाजूला लगत हा मार्केट आहे, फिश मार्केट. तर समोरच बघू शकता बोईट मासा. दादा कसा किलो आहे? 100 रुपये किलो आहे मित्रांनो, बघू शकता खूप स्वस्त आहे. तर चला बघूया. इकडे बघू शकता कुपा,
200 रुपये.
इकडे बागडा. दादा बागडा कसा आहे किलो?
दादा बांगडा 200 किलो, A1 quality आहे.
व्हिडिओ बघूनच आलतो आम्ही पण.
बांगडा 200 रुपये, तार मासा आहे, पोपट मासा जरा
हा बघा 200 रुपये किलो आहे. 200 नाही दादा,
दादा बांगडा A1 quality आहे, 200 रुपयाला किलो.
200 रुपये किलो मित्रांनो बागडा,
नॉर्मल क्वालिटी बी येते, 130 रुपयाला किलो आहे.
130 रुपये. आणि हा छोटा आहे ना थोडा, थोडा छोटा.
हा दादा हे बघा, यो दादा आहे पोपट मासा, यो वेल 5 किलोचा, 7 किलोचा.
हा हा कसा किलो आहे?
दादा यो 3.5, यो 250 रुपयाला किलो.
250 रुपये किलो पोपट मासा. तर बघू शकता मित्रांनो.
दादा हे बघा
इकडे आहे ते म्हणजे कुपा. कुपा आहे काय? कुपा टुना फिश कुपा.
दादा यो पण आहे बघा.
तर मित्रांनो ताड मासा बघू शकता किती मोठा आहे,
तार मासा दादा यो एकच बोटी आता 10 किलोची वेल.
10 किलो. हा किती मोठा होता आता
आपल्याला 40 किलो, 60 किलो. हा 1 किलो आयुष्य मोठं पीस मिळतं.
बघा मित्रांनो, ताड मासा. रविवार असल्या कारणाने भरपूर मार्केट भरलेला आहे. तर समोर बघू शकता इथे कोलबी. दादा कोलबी कशी आहे?
400 रुपये किलो, 400.
कुठले आहे? खाडीतली आहे काय
पामले 400 रुपये किलो.
आपला तल्यातले आहे ना?
हा, पामले.
400 रुपये किलो मित्रांनो कोलबी. कोलबी साईज मस्त आहे, मोठी साईज आहे.
मोठं साईज. तर इकडं आपला रायगडचा टायगर बघू शकता, जिताडा.
तुम्ही ते द्या इकडे.
दा जिताडा कसा आहे?
त्याला 500 रुपये किलो.
500 रुपये किलो मित्रांनो, जरा स्वस्तच आहे.
200 रुपये किलो.
जिताडीचा साईज पण मस्त आहे, जवळपास अर्धा किलो पर्यंत भरेल.
किती आहे? एक बसतो की?
बघतो किती बघतो.
दादा हलवा कसा आहे?
550 बोलतो. बघायचं हलवा.
हलवा 550 रुपये किलो.
550 रुपये किलो मित्रांनो. इकडे ताम
ताम 450 रुपये किलो.
450 रुपये किलो ताम आणि हलवा जवळपास 1200, हा 1300 ग्रॅमची आहे जवळपास हलवा.
घ्या.
साईज बघा कसली आहे.
715 रुपये सर. 700 रुपये द्या.
इकडे आतमध्ये गेल्यानंतर बघा प्लेट, छोटा साईजचा पापलेट
300 रुपये किलो गाडी.
300 रुपये किलो मित्रांनो. एका किलो मध्ये किती बसतील? किती? 20 भेटतील. बारीक आहे, ठीक आहे. चला पुढे बघू. टोल कसा आहे? टोल बघा कसला आहे. कसा किलो आहे? 250 रुपये किलो मित्रांनो. इकडे बेबी शार्क मुशी
मुशी 200 ला किलो.
200 रुपये किलो मित्रांनो सांगताय. किती भेटेल?
1 किलो 3.
हा 3 पीस 1 किलो मध्ये. दादा सुरमई कशी आहे?
त्याला सुरमई बघा, 500 रुपये किलो. किती मोठी मोठी सुरमई आहे, एकदम चांगली फ्रेश सुरमई. बघा इथे ही मोठी 600 ला किलो आहे. ही 600 रुपये किलो.
ही 600 रुपये किलो.
माझे साईज एकदम फ्रेश.
तोवरच बोलतात ना हिला?
ना सुरमई सुरमई.
नाही, तोवर एक बोलतात ना, मोठे मोठे असले तर. बघा ही मोठे आहे. ती किती किलो असेल?
ही 6 किलोचे, 6.5 किलोची आहे.
6 किलोच्या मित्रांनो. ही 600 रुपये किलो ना.
600 ला
तर बघू शकता चांगल्या ताज्या ताज्या सुरमई आहेत, समोर बघू शकता. हा दादा मार्केट किती वाजता भरतो
सकाळी 6 वाजता ते दुपारी 12 वाजेपर्यंत.
आणि कितीपर्यंत असतो? 12 पर्यंत चालू असतो. तर तुम्हाला जर यायचं असेल आणि रेग्युलर कोणत्याही वाराला चालू असेल,
नाही, सोमवारी ना गुरुवारी मच्छी बंद, त्या दिवशी मच्छी येणार.
सोमवारी आणि गुरुवारी जर येऊ नका, बंद असतो मार्केट. आणि 6ला भरतो ते 12 पर्यंत चालू असतो. तर नक्की विजिट करा मित्रांनो, चांगली चांगली मच्छी आहेत. हे बघा समोर बघू शकता सुरमई. आता पुढे बघूया आपण काय आहे ते. इकडे निवट्या आहेत. दादा निवट्या कशा आहेत?
म्हणजे 1000 किलो.
1000 रुपये किलो मित्रांनो. किती पीस बसतात हा 1 किलो मध्ये? एक
हा माझा करतोय 400 रुपये किलो.
400 रुपये किलो आहे.
<laughs> 400 रुपये किलो आहे. किती पीस बसतात दादा?
जिवंत
40-45.
40-45 पीस बसतात. बघा मित्रांनो, जिवंत जिवंत निवट्या
निवट्या आगरी लोकांचा खाना.
खाना आणि एक नंबर खायला पण. इकडे पुन्हा एकदा हलवा बघू शकता. दादा हलवा कसा आहे हा?
500ला किलो, 500.
किती असेल? किती?
500ला किलो.
500 रुपये किलो मित्रांनो, बघू शकता. मोठा हलवा आहे, 1.5 किलो भरेल ना? डायरेक्ट लाईव्ह वजन. हा, 1.5 किलो, 1.5 किलो. ह्या कशा आहेत? यांना काय राणे मासा ना आपला?
राणी मासा.
200 रुपये किलो. आणि इकडे सुरमई 450 रुपये किलो.
450ला किलो.
ही 1.5 किलो असेल ही पण.
1 किलो.
1 किलोची साईज.
750.
750 रुपये पापलेट.
750ला किलो.
हा चांगला आहे, ही साईज चांगली आहे पापलेटाची. Thank you दादा.
400ला किलो.
कोलबी 400 रुपये किलो आहे. तर पुढे बघूया काय मच्छी आहे. इकडे कोलबी दिसतोय जास्त. अरे वा.
अर्धा किलो 350.
बघ, कोलबी आहे, इकडे सुरमई आहे, इकडे रावसचा प्राइस विचारूया. दादा, रावस कशी आहे? 500 रुपये किलो मित्रांनो. बघा मित्रांनो,
1 किलो करायचा.
1 किलो मध्ये भरपूर पीस बसतात.
किलो.
हा बघा, 500 रुपये किलो मित्रांनो.
500 रुपये किलो.
किती बसतील किलो मध्ये?
किलो मध्ये 2 पीस.
2 पीस मित्रांनो. हे बघा, भरपूर रावस आहेत.
पापलेट आणि बघा, 1 किलोला 6 पीस. 1 किलोला 6 पीस, 700ला किलो.
किलो मध्ये 6 पीस, 700 रुपये किलो.
एकदम जिवंत पापलेट. सुरमई 400 रुपये किलो.
400 रुपये किलो मित्रांनो सुरमई.
ताजी ताजी. 400 रुपये किलो.
ताजे ताजे.
त्याच्यावर कोलंबी 350 रुपये किलो.
350 रुपये किलो. इथे बघा,
ही 350ला किलो. ही मोठी कोलंबी 400 रुपये किलो.
चांगलं साईज. हे 400 रुपये किलो मित्रांनो.
एकदम भारी कोलंबी 400 रुपये किलो.
ओके, इकडे बागडे आणि एक नवीन मासा आहे तर विचारायचा प्रयत्न करतो. बाई, होय मित्रा, हे काय?
मुटका मुटका.
मोदका. फर्स्ट टाइम बघतोय मित्रांनो. तुमच्या इथं काय बोलतात त्याला नक्की कमेंट मध्ये सांगा. हा बघा, कसा किलो आहे?
160 रुपये किलो.
160 रुपये किलो. छोटा छोटा आहे, काय माहिती काय करतात ते, नक्की कमेंट मध्ये सांगा.
हे बागडा निकाल.
तर तुम्ही आता काय करत असाल तर. इकडे काय कोलबी?
यह कोलबी 330 रुपये किलो.
330. आणि ती
ये 400 रुपये किलो.
400 रुपये किलो मित्रांनो. साईज मोठी आहे कोलबीची.
एकदम भारी माल असते.
कुठले आहे?
वर्षाची वारामध्ये 450.
कुठले आहे? नाही नाही, आहे कुठले?
ये गिर सकता है.
फ्रेश वॉटर काय सॉल्ट वॉटर? फ्रेश वॉटरचे. इकडे बघा मित्रांनो, मोठे मोठे चिंबोडे आहेत. दादा, कसे आहेत चिंबोडी? 700 रुपये किलो मित्रांनो. वेगवेगळा भाव आहे का? वेगवेगळा भाव आहे.
हा, एकच भाव, ते 500 रुपये.
इकडे 500 रुपये किलो आहे आणि हे 700 रुपये किलो आहे. हे ढेंग दिसतात, ढेंग कुर्ले, कुर्ले आहेत, कुर्ले.
बघ 700 रुपये किलो मित्रांनो. कसल्या साईजची कुर्ली आहे बघा. आणि इकडे छोट्या साईजची चिंबोड आहे, ती 500 रुपये किलो आहे. इकडे पापलेट बघू शकता, ताजा ताजा चांगला आहे. कसा आहे दादा?
750.
दोन्ही सेम आहेत काय? 750 रुपये किलो आहे बघा. आता सारखा 7 ते 7 पीस बसतील. आणि बोईट कसा आहे?
बोईट 80 रुपये किलो.
80 रुपये किलो मित्रांनो. म्हणजे भाव वेगवेगळे आहेत. मांदेला कसे आहेत दादा?
100 रुपये किलो.
100 रुपये किलो. आणि माकल्या
मागल्या 250.
250 रुपये किलो मित्रांनो. समोर बघू शकता माकल्या बघा. आणि सोनी मांदेल. इकडे बघा डबल मित्रांनो निवट्या. दादा निवट्या कशा आहेत?
250, 350.
350 रुपये किलो.
हे 200 किलो मेलेले.
अजून 200 रुपये किलो मेलेल्या ताज्या आहेत. हलवा कसा आहे दादा?
450 किलो.
450 रुपये किलो मित्रांनो. बघा हलवा किती पीस बसतील किलो मध्ये? किती पीस बसतील
खूप नाही पाहिजे म्हणा.
किलो मध्ये? किती पीस बसतील? 2 ते 3 बसतील, 2 बसतील मित्रांनो. एक अर्धा किलोचा असेल हलवा. तर चला पुढे बघू.
नाही 100 किलो तिला
दादा हा कोणता मासा आहे?
रावस आहे, रावस.
वेगळा रावस आहे काय? राव एक मिनिट मित्रांनो, रावस बघा, वेगळा रावस आहे.
हे शेंडी रावस आहे, रावस 7 येतात.
हा कसा आहे किलो?
मोठी द्या ना.
हा रावस कसा आहे?
150.
किती?
150, 150.
150 मित्रांनो, फरक आहे. काल मासे बघू शकता मित्रांनो. हे कसे आहेत दादा काले मासे?
200 रुपये, 100 रुपये,
200 रुपये. आणि हे 100 रुपये किलो मित्रांनो. इकडे खऊल किती रुपये किलो आहे? खऊल किती रुपये आहे? खऊल 150 रुपये किलो. इकडे कटला बघू शकता,
200ला किलो.
200 रुपये किलो. बघा मित्रांनो, म्हणजे सॉल्ट वॉटर ची मच्छी पण भेटते आणि फ्रेश वॉटरची पण मच्छी भेटते. तर समोर बघू शकता सर्व प्रकारची मच्छी इथे आहे अवेलेबल. मित्रांनो रविवार असल्या कारणाने मार्केट बघा खूप भरलेलं आहे. हे बघा आपला इकडचं सेक्शन झाला एक्सप्लोर करून, आता इकडचं सेक्शन आहे तो आता आपण एक्सप्लोर करू, बघूया. इकडे आपल्या गोड्या पाण्याची मच्छी बघू शकता, तल्यातली रोहू वगैरे, कटला वगैरे. दादा काय प्राइस आहे? काय प्राइस आहे?
यो कटला 150 रुपये किलो आहे.
150 रुपये किलो.
यो रहू 150 रुपये किलो आहे.
हा बघा 160 रुपये आहे.
यो 160 रुपये मोठा आहे.
इकडे हे मुरगल 150 रुपये किलो.
यो 150 रुपये किलो मिरगल आहे.
हा
यो 160 रुपये किलो नंदी.
आपल्या इथं पोटफुगे बोलतात, तुमच्या इथं काय बोलतात त्याला मित्रांनो नक्की कमेंट मध्ये सांगा.
गोल्डन बोलतात.
तर इकडे पुन्हा बघूया.
हो दादा, इकडे बघा, इकडे इकडे.
बघा
त्याला हलवा का जलवा बोलतात, काय बोलतात? हलवे का जलवा असं.
हलवा जलवा कसा किलो आहे?
तर 600 रुपये किलो, 500 वाला पण आहे.
ताजा आहे, ताजा, बर्फांचा नाही.
ताजा ताजा. हे बघ, रक्त रवान माल आहे.
हा बघा मित्रांनो कसले हलवे आहेत. हा बघा,
इथे उत्तर असं उत्तर
हे बघा हलवे,
हो डिस्प्लेवर.
कसले हलवे आहेत बघा मित्रांनो, ताजे ताजे आहेत.
ताजा असं काय?
दादा कुठला माल आहे? कुठला माल आहे?
हलवा हलवा.
नाही नाही, माल कुठला आहे? म्हणजे मुंबई सांगतात का?
मुंबई सांग, मुंबई.
कोणत्या डॉक मधून आणतात?
काय
कुठल्या मार्केटमध्ये?
कोरापूर मार्केट आहे, सासन चौक आहे.
प्रॉपर मार्केट. बघा मित्रांनो ताजी ताजी मच्छी आहे, सुरमई आहे.
ते सुरमई उभा रे, उभा रे, हे उभा, ते तुटणार नाही. उभा रे, उभा रे.
हे बघा मित्रांनो सुरमई बघू शकता, 500 रुपये किलो मित्रांनो सुरमई बघा.
500 रुपये किलो, 500. 1 किलो 800 रुपये खरे भाऊ तुटले गेले. हलवा
हे काय
हे लेकर ये, हलवा लेकर ये, हलवा.
करकर आहे बघा मित्रांनो, कसला आहे बघा, करकर आहे.
कॅल्सी करा तेवढे द्या पैसे. बरोबर? हा तुमचा नाही माझा.
इकडं आहे रायगडचा टायगर जिताडा. जिताड्याची साईज पण चांगली आहे.
कुठला तुम्ही कुठला पाहिजे बघा. बघ जितारी.
हा कसला जिताडा आहे बघा, ताजा ताजा आहे.
हा 700 रुपये किलो देतो.
ना खाडीतला आहे का आपल्या गोड्या पाण्यातला आहे?
गोळ्यामध्ये खाली
खाडीतला आहे मित्रांनो. कसा किलो आहे दादा?
480, त्याचा 500 रुपये किलो.
500 रुपये किलो आहे मित्रांनो जिताडा. 2 ते 3 किलोचा जिताडा 100% असेल.
पैसे तेवढे द्यायचे.
तर बघू शकता तुम्ही.
पुन्हा
इकडे हलवा,
हा करतो थांब.
हो, कसं आहे, कसं किलो?
500 रुपये 400 लावले घे.
हे बघा इकडे सुरमई पण आहे ताजी ताजी.
त्यांना किती वर्ष वापरत घेतलं?
हे बघ, हे हलवे.
हे हलवे आहेत. हलवा कसा किलो आहे?
हलवा दादा 450 लावले, 450.
अर्धा किलो पर्यंत होईल ना? ताजा आहे, ताजा आहे एकदम कडक मच्छी आहे. इकडे सुरमई आहे.
पापलेट 700 लावले. हे पापलेट 700 आहेत बघ.
सुरमई कशी आहे?
सुरमई ही बघा, ही सुरमई 400 रुपये किलो आहे दादा.
1 किलो 5-6 पापलेट आहे.
500. कशी आहे दादा?
400 रुपये किलो.
400 रुपये किलो मित्रांनो सुरमई.
ही 500 रुपये किलो.
ही 500 रुपये किलो आहे.
एकदम आपले सुरमईच असतात.
तुझे सुरमई माणूस नाही.
एक नंबर सुरमई.
एक नंबर.
आता सुरमई 500 किलो, 500.
तुम्ही 500 साडे
बघा चांगल्या साईजची सुरमई आहे,
हे बघ, हात लावून बघ पहिले कशी आहे बघ दादा.
ही वाली 450.
ताजे आहे, ताजे आहे,
थांब थांब, हे बघ, हे बघ, हातात घे, करत बघ पहिले कशी आहे.
ताज्या आहे बघा तुम्ही.
कडक कडक आहे.
ही 1 किलो
आहे ना ओके?
ओके आहे, ओके.
570 रुपये किलो.
किती होईल मार्केटमध्ये मच्छीच मच्छी आहे. तर समोर बघू शकता जिताडी, सगळ्यांचा भाव एकच आहे समथिंग. एक इकडे बघा नवीन हे बघा वाम आहे ना मित्र, 450 रुपये किलो आहे.
450 रुपये किलो.
पिवली वाम आहे, पिवली वाम. जिताडा पण मस्त आहे, मोठा साईजचा आहे,
500 रुपये किलो.
ताजा ताजा आहे. आपल्या खाऱ्या पाण्यातला आहे ना? खाऱ्या पाण्यातला. बघा हे बघा चांगलं चांगलं जिताडा, हलवा आहे, सुरमई आहे, इकडे सुरमई आहे, अजून सुरमई आहे. ते बघा समोर. बोंबील कसे आहेत दादा?
350 रुपये किलो. इकडे डिस्प्लेला बघा मच्छी किती लागले. जिताडी, तांबी, रावस, इकडे कोलंबी पण बघू शकता. कसे आहे कोलंबी दादा?
420.
420 रुपये किलो. ताजे आहे, ताजे आहे, ताजे आहेत, बर्फांचं नाही. दादा, बोंबील कसे आहेत? 300 रुपये किलो मित्रांनो. एका किलो मध्ये किती वाजतात?
एका किलो मध्ये 15 ते 20 बसते, साईजवर डिपेंड.
साईज वर डिपेंड आहे मित्रांनो. 300 रुपये किलो बोंबील. इकडे सुरमई आहे बघा.
ही 450 किलो आहे, ही 500.
मांदेली कसे आहेत?
150 2 किलो, 80 रुपये किलो.
80 रुपये किलो. सुरमई ताजे आहे, ताजे.
सुरमई आता.
इकडं जवला आहे दा. जवला कसा आहे?
हा जवला 80 रुपये किलो.
80 रुपये किलो मित्रांनो. बघा भारी. मित्रांनो, इथे जर तुम्ही मच्छी घेत असाल तर इथे कटिंग पण करून मिळेल. तर आपण विचारू कटिंगचा रेट. इकडे बर्फ पण भेटेल, बर्फाची कटिंग चालू आहे. तर चला कटिंगची स्किल बघूया जरा यांची. मित्रांनो, मोठे साईजचं रावस आहेत हे बघा. शेपटीच बघा किती मोठे आहे. जवळपास 10 ते 12 किलो तर 100% असेल, 10 ते 12 किलो. तर समोर बघू शकता. आणि इकडे पण सुरमई बघू शकता मोठी. इकडे ताम, ताम कसे आहे? ताम कसे आहे दादा? हे ताम कसे आहे?
तांब मासा आहे. 400ला किलो.
400 रुपये किलो. किती किलोचे असेल हे?
6-7 किलो.
6, 6.25 किलो असेल. हे काय पाला आहे ना?
हा पाला.
हे बघा सुरमई बघा, 6 ते 7 किलोची सुरमई. अजून इकडे सुरमई बघा मोठ्या साईजची कसले आहे बघा, मोठ्या साईजचे सुरमई आहेत. मित्रांनो, इकडे मार्केटला येत असेल तर मच्छी घेतली तर इथंच कटिंग करायची आहे. बघा कटिंग करून मिळेल ते. हे बघा, समोर कटिंग चालू आहे.
का पाय बांधले का बाप्पा?
दादा कशी घेतात किलो कटिंग? 20 रुपये किलो मित्रांनो.
कोलंबीचे 50.
50 रुपये. हे बघा. तर मित्रांनो मोरा चिंबोडा बघू शकता, मोरा चिंबोडा. इकडे तारली आणि बोईट मासा बघू शकता.
बोलू कॅमेरा लावा, कॅमेरा लावा.
का मोरा चिंबोडा कसे आहेत बाबा? मोरा चिंबोडा 80, 70 रुपये किलो मित्रांनो बघू शकता. आणि इकडे तारली बघू शकता आणि बोईट. तारले कशा आहेत त्या? 100 रुपये किलो तारले. हे बघा.
कॅमेरा.
ओके रावस दे रावस द्या भाईजान, तुम छोड़ो पापलेट छोड़ती रहो फटाफट. 3 अर्धा किलो ठीक है, चला.
मच्छी मच्छी बघा, ताजी ताजी सर्व मच्छी आहे
नहीं, हम लोग आवाज आते नहीं.
नहीं ना, जल्दी लेकर कोई भागाएगा, जल्दी जाओ.
मार्केटमध्ये.
ठीक है, कोलबी खाली आहे 1 किलो माझ्या हातात द्या. अरे भाई, 2 किलो थोडा कमी आहे, जो वजन वजनाचा हिसाब. कुठली घेऊ बोल बस. 600, 300, ही 600.
या.
100%.
साडेचार, साडेचार.
बोल काहीतरी.
अजय तुला 450, जो बघून ये त्याला 450,
500 वाला साडेचार, साडेचार.
हा,
जो बघून ये युट्यूब वर त्याला 450 रुपये किलो, 500 रुपये किलो ऐसे विकतो आम्ही.
450 रुपये किलो.
जो बघून येणार त्याला 450 रुपये किलो.
हे कसे आहेत?
बागरा जो बघून ये त्याला 300 रुपये किलो, त्याचा 200 रुपये किलो विकतो.
काय बघून येईल?
चॅनल तुझा ब्लॉग बघून ये, चॅनल बघून ये, सगळा बघून ये, एकंदर ये.
हा
कैसा भी है, चालत ये, बाईक वर ये, गाडी ये, कैसा भी एकंदर ये.
बघा. हा मित्रांनो, फायनली मार्केट एक्सप्लोर करून झालाय. सर्व मच्छी ही किलोवर भेटते आणि सर्व प्रकारची मच्छी आहे मित्रांनो या मार्केटला. तर मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनल जर नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया असं नवीन एका पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.